आपण पाहत महाराष्ट्र न्यूज सिडको परिसरातील आशा सेविकांना एक पाऊल पुढे संस्थेच्या वतीनं सनकोटचे वाटप नाशिक महानगरपालिका आरोग्य विभागात एकूण साडेसातशे आशा सेविका ऊन वारा पाऊस यांची पर्वा न करता महिलांच्या आरोग्यासाठी दारोदारी जाऊन सेवा देतात त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन एक पाऊल पडते पुढेच्या संचालिका मंजुषाताई जगताप यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त सिडको परिसरातील एकूण पस्तीस आशा सेविकांना सरस्वती महिला मंडळ गणेश कॉलनी उत्तम नगर सिडको या ठिकाणी एकूण पस्तीस आशा सेविकांना पुन्हापासून संरक्षण मिळावं म्हणून सनकोटचे वाटप करण्यात आले या प्रसंगी आरोग्य केंद्राचे डॉक्टर रुपाली आवारी परिचारिका सोनाली खैरनार अटेंडंट अनुराधा इंडाईत कर्मचारी जयश्री बडगुजर डॉक्टर कैलास कवळी निलेश ठुबे मनिषा मते

आणि कोणत्या परिस्थितीत तोंड देऊन कसं त्यांनी पूर्ण ती परिस्थिती पार पाडली तर माझा शेलोट आहे तुम्हाला कारण तुम्ही जर ना नसता त्यावेळेला तरी हे शक्य नव्हतं आरोग्य यंत्रणा पूर्ण पडली असती आणि पूर्ण शासकीय यंत्रणेवर स्वतः पूर्ण काम पडला असता माझं एक सांगायचं माझं मात्र तुम्हाला सांगायचं आहे की याच्यानंतर तुम्ही खंबीरपणे तुम्ही तर आता उभ्याचे मॅडम तर तुमच्या मागे उभे आणि अजून काही जे पदाधिकारी जे त्यांचा सपोर्ट आहे हे सर्व जे आहे हे सर्व तुमच्या सोबत होते परंतु याच्यानंतर त्यांनी सांगितलं तर त्यांना अडचण होते याच्यानंतर तुम्हाला सांगतो शासकीय योजना असो असो कुठली पण तुम्हाला कुठेही अडचण आली कधीही फोन करा तुमच्यासाठी आम्ही हजर राहू एवढा त्रास होतो चाळीस दिवस त्यांनी एवढा त्रास काढलाय म्हणून आपण आज डोक्यावर किती गळ्यात मंगळसूत्र आपल्या मुली ह्या सगळं आपल्या संस्कृती अजून जपलेली आहे तर मी माझ्या मनाने स्वतः केली असं तर त्यांनी एवढं केलंय मग कोणी म्हणतं सॉक्स घाल कोण काय सांगतं एवढं उन्हा होईल तुला पडशील पण मी आज दुसरं वर्ष आहे माझं मला काहीच त्रास होत नाही तर चालताना काही काम करताना मी चप्पल घातले शिवाय घेतलं पण आज माझा तेरावा बसे तर मला काहीच त्रास होत नाही तर आपण ना काहीतरी सोडायचं दरवर्षी आपण ना, नाश्ता चहा काहीतरी त्यांची आठवण म्हणून आपण ह्या गोष्टी करायच्या तर ताईंनी मला माझी ताईची काल अचानक आम्हाला थोडं काम होत म्हणून भेट झाली त्यांनी सांगितलं का, का ताई सा या तर प्रत्येक कार्यक्रमाचं त्यांचं इतकं असं सहकार्य असतं कोणी वकील असतात तो आपण मागतो ह्या सगळ्यांना अशी मदत करता पण त्या फोन वरती जरी केलं तरी त्या के बोलत्या आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन करतात माझं नाव सुनीता सोनार आपल्या मंजूषा ताई ह्या नेहमी चांगल्या समाजसेविका आहेत त्यांनी मी चांगलंच काम करत असतात या महिलांची त्यांनी दखल घेतली याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो महिला दिनानिमित्त त्यांनी या महिलांना इथे बोलवलं व त्यांना संकोट वाटले त्याबद्दल त्यांचे धन्यवाद सुरेखा देवरे आम्हा सगळ्या आशांसाठी त्यांनी कार्यक्रम केला आम्हाला बोलवलं आणि आम्हाला प्रेम फुल न फुलाची पाकळी भेट दिली तर आम्हाला खूप आनंद वाटला आजपर्यंत आमच्या कामाची जास्त कोणी दखल घेत नाही किंवा वावाई करत नाही आम्ही इतक्या तळागाळात काम करतो की आम्हालाच आमच्यासाठी वेळ देता येत नाही तर यांनी आमच्या कामाची पोचपावती म्हणून काही ना काही आमच्यासाठी योजना केली किंवा काहीतरी केलं म्हणून आम्ही त्यांचा खूप खूप धन्यवाद आभार मानतो सगळ्यांनी नमस्कार माझं नाव डॉक्टर रुपाली आवारी मी मा म्हणजे ज्या ताईंनी आज आपल्या अशा सेविकांसाठी अशा ताईंसाठी जो आज कार्यक्रम घेतला आहे तो खरंच खूप ॲप्रिशिएट आहे म्हणजे त्या खरंच खूप तळमही उन्हाचा पावसाळ्यात कसलाही विचार न करता आमच्या आमचे ओरडे खाऊन आमचे ओरडे खाऊन खूप काम करतात त्यासाठी जे तुम्ही त्यांच्या कार्याला एक सलामी दिली आहे त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक